शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत येथील बेलदार गल्लीतील गटारीचे निकृष्ट काम, शिवाजी जाधव यांचा नगर परिषद प्रशासनावर आरोप. जत शहरातील बसस्थानकासमोरील बेलदार गल्ली ते मातोश्री हॉस्पिटलपर्यंत सुरू असलेले गटारीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून स्थानिक प्रशासन याकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे, असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जत तालुका वाहतूक सेना उपाध्यक्ष शिवाजी जाधव यांनी केला आहे. या भागातील गटारीचे काम एका सळीमध्ये केवळ औपचारिकता म्हणून सुरू असून रस्ता अरुंद असल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. शिवाय रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाढलेले अतिक्रमण ही समस्या अधिक गंभीर करत आहे. या अडथळ्यांमुळे रहदारीसाठी धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. शिवाजी जाधव यांनी सांगितले की गेल्या 8 ते 10 महिन्यांपासून त्यांनी नगर परिषद जत यांच्याकडे या संदर्भात वारंवार तक्रारी दाखल केल्या असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. हे गटारीचे काम दर्जाहीन असून अशा प्रकारच्या निकृष्ट कामामुळे गटार पुढील 2 वर्षात कोसळेल अशी शक्यता व्यक्त केली आहे. नगरपरिषदेच्या दुर्लक्षामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत असून याबाबत त्वरित चौकशी करून संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मनसेकडून करण्यात येत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.